साफ निघला आता. छान दिसतोय आता. पण चालला पाहिजे बिचारा.
चालेल ना.
किती वाढ आम्हालाच लागतं, पण ते किती बंद पडलाय ते किती दिवस झालं.
लागतो.
ते चाललं तर बरं झालं. आज पंखा साफ करायचं काम काढलं होतं, टाईम भेटला होता थोडासा तर. दाजी नाही त्या कामात लई एक्सपर्ट आहेत.
म्हणजे म्हणजे काय म्हणायचं? काय म्हणायचं काय?
जे काम करायला सांगितलं ते काम नाहीच करणार, नाही ते काम नाही करत बसणार.
दादा कोंडके दुई हाती नको बोलू.
नाही, मार्केटला जा म्हणलं होतं तुम्हाला, ते ते आधी करा म्हणलं होतं तर नाही, हे आधी करीत बसले तुम्ही. ते काम करायला सांगितलं होतं आधी तुम्हाला. जेवण बनवलं असतं ते मोठं पोरगं पटकीने येतं, परत जेवायला लागतं.
बोर्डावर हात ठेवशील.
बोर्ड चालू होती.
चालू आहे.
व्हायचे गोळा बिळा त्याच्यावर चिपकायचे भिकायचे.
बोर्ड.
आता ते पंख्याचं झालं ना पहिलं ह्याला मार्केटला जा. चालू बोर्डामध्ये नका चालू करू. चालू मधून नका हे करू, ते पहिलं पॅक करा आणि मग नंतर चालू करा. नाही काहीतरी कुटाणा करून ठेवता.
साडी आवडत नाही, साडी गुतायची.
ते लावा ना, ते झाकण लावा ना त्याला.
ही दुसरी साडी लावतो.
मग.
नाही म्हणलं असं आधी चेक केलं असतं.
ते उडून पडन ते.
नाही करणार काय.
फिट्ट बसवून चेक करून बघा.
तिथं बसवलंय. हे बघ, सगळे कपडा. परत झाडून घ्यायला.
पॅन्टीवर सगळं खराब झाडून नाही, पुसून घ्यायला लागेल तुम्हाला. डबल कामाला येते तर. आताच धुवून घेतलं होतं सगळं. नाही ते कामं करायला तुम्हाला लई. आता खोलू नका परत ते, चालू नाही तर नाही चालू. किती वेळ झाला टाइमपास चाललाय. भाजीला नाही, भाजीला आणायचंय, जायचंय. त्यांना म्हणलं आधी भाजीला घेऊन या, पण नाही, हे काम करीत बसले आता. ते बरं झालं नीट झालं ते, नाही तर नवीनच आणावं लागलं असतं. नवीन कितीला येतो आणून शकता एवढा बारका पंखा?
1,500.
चालू झालं तर ठीक आहे, नाही तर घेऊन या मरत तिकडं. लय गरम होते, झोप नाहीत रात्रीची. रात्रीची झोप नाही, एवढं गरम होतं ना.
आपलं कूलर आहे ना तिकडं?
कूलर नको, मला आवडत नाही ते कूलर.
कूलर आहे ना?
एवढी एवढी हवा जागेवर फिरतं ते कूलर, मला बिलकुल नाही आवडत. पंखा आणून दे, कूलर नको आहे. जागेवरच फिरतं ते कूलर.
दोन्ही खराब झालं, घाण झाली, खराब.
चालू चालू करून बघा पहिले. चालू मध्ये नका हात घालू. हा, झाला बघ, बरोबर झाला. नाही तर नवीन आणायचा विचार चालला होता.
हे झालं.
जाम झाला होता ना. लय मेहरबानी झाली तुमची. बरं झालं चालू झालं.
पूर्ण झालं.